लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक रोड रस्ता रुंदीकरण व अतिक्रमण हटवण्याची संयुक्त पाहणी. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सिव्हिल हॉस्पिटल ते ठक्कर बाजार ते सी बी एस या त्र्यंबक रोड मार्गावरील रस्ता रुंदीकरण, फुटपाथवरील अतिक्रमण हटवणं तसेच वाहतूक व सार्वजनिक सुविधांच्या अनुषंगाने आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, माननीय मुख्यमंत्री यांचे सी ए पश्चिम विभाग बांधकाम विभागाचे उपअभियंता बोरसे, नगर रचना विभागाचे खोजे, आरोग्य विभागाचे निरीक्षक गायकवाड, विद्युत विभागाचे निरीक्षक बोडके यांनी संयुक्त पाहणी दौरा केला. या पाहणी दरम्यान रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे भाविकांना व नागरिकांना होणाऱ्या सोयीसुविधांचा आढावा घेण्यात आला. फुटपाथवरील अतिक्रमण हटवून पादचाऱ्यांसाठी सुरक्षित व मोकळा मार्ग उपलब्ध करून देण्याबाबत संबंधित विभागांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. तसेच कुंभमेळ्याच्या काळात संभाव्य गर्दी लक्षात घेऊन वाहतूक नियोजन, आरोग्य सुविधा, विद्युत व्यवस्था, सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर भर देण्यात आला. पश्चिम विभागाचे विनायक जाधव, पश्चिम विभाग प्रमुख पी एस बागुल, सुनील कदम, मोहन भांगरे, बाबू लांडगे, जावेद शेख, संजय सूर्यवंशी, संतोष पवार, जगन्नाथ हमारे, सचिन जाधव यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी या पाहणी दौऱ्यात उपस्थित होते. सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने काम करून सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक रोड परिसरातील पायाभूत सुविधा वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. या उपाययोजनांमुळे भाविकांसह नागरिकांना सुरक्षित, सुगम व सुव्यवस्थित रस्ते सुविधा उपलब्ध होणार असल्याचा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.